मित्रांनो, आजचा ब्लॉग कर्क राशीसाठी आणि खूप स्पेशल आहे. हा सर्वांनी नक्की बघा. मी माझ्या मनाला वेळ देणार आहे. कर्क राशीचं भाव भविष्य आणि स्वतःला समजून घेण्याचा प्रवास. श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो, मी माझ्या मनाला वेळ देणार आहे ही एक साधी वाटणारी वाक्य, पण कर्क राशीच्या व्यक्तीसाठी ही एक क्रांती आहे. जे सतत दुसऱ्यांचा विचार करतं, दुसऱ्यांचं मन सांभाळतं, ते शेवटी स्वतःकडे वळतं. हीच खरी सुरुवात. भाग दोन भागमध्ये कन्वर्ट केलेले. पहिला भाग कर्क राशीच्या अंतर्मनातील वीस भावना कोणत्या आहेत. भावनांचं तुफान. शांत चेहऱ्यामागे असतो खोल गोंधळ. भूतकाळात जगण्याची सवय असते. नात्यामध्ये स्थैर्य हवं असतं. स्वतःच्या जगात हरवलेलं असतात. नात्यांसाठी नेहमी समर्पित असतात. एखादं जोडलं तर शेवटपर्यंत जपेल. स्वतःच्या गरजा बाजूला ठेवतात. मनाला लागलेल्या गोष्टी विसरत नाहीत. दुःख खोल साठवतात. मूकवेदना, बोलत नाही पण खूप सहन करतात. काळजी घेण्याची स्वाभाविक वृत्ती. मनाचे चढ उतार, भावना सतत बदलतात. प्रेमात पूर्ण झोकून देणे. जोडीदार म्हणजे त्यांचं जग. कला म्हणजे भावनांचं माध्यम. संगीत, कविता, चित्रातून भावनिक मुक्तता. घरांचं जपणं म्हणजे स्वतःचंच जपणं. हट्टीपणा आणि लाड. लहान मुलांसारख्या भावनिक स्वभाव. डोळ्यातून भावना व्यक्त होतात. नजरच बोलकी असते. न बोलता खूप काही सांगून जातात. माफ करणं अवघड जातं. एकदा जखम झाली तर ती मनात घर करते. दुसऱ्यांच्या दुःखाशी जोडले जातात. एम्पथी असते. दुसऱ्याच्या भावना लगेच समजतात. प्रखर अंतर्ज्ञान. स्वतःचं मन समजण्याची गरज. स्वतःच्या आवाजाकडे वळण्याची वेळ येते. आता दुसरा भाग हा महत्त्वाचा आहे. हा पूर्ण पहा आणि शांततेत पहा. अशा मनाला वेळ कसा द्याल ह्याचे वीस प्रभावी उपाय मी तुम्हाला सांगतो. एकांतात स्वतःला समजून घ्या. स्वतःसोबत वेळ घालवा. दैनंदिन डायरी लिहा. भावना उतरवा. संगीताने मनाशी नातं जोडा. भावनिक शांती मिळवा. घर स्वच्छ केल्याने मन स्वच्छ होतं. माझ्यावर प्रेम आहे हे स्वतःला म्हणा. मुलांशी संवाद साधा. निरागसतेने दर्शन घडतं. निसर्गाशी एकरूप व्हा. मनाला आळवणारा अनुभव. कृतज्ञता रोज व्यक्त करा. जुन्या आठवणी जपून पण त्यात अडकू नका. ध्यान साधा. आतल्या आवाजाकडे लक्ष द्या. मोकळं बोलणं शिका. म्हणजेच भावना दाबू नका ठेवू. कला साधना म्हणून वापरा. चित्र, कविता, हस्तकला, क्रिएटिव्हिटीचा वापर करा तुमच्या. सोशल मीडियापासून सुट्टी घ्या. स्वतःला प्रेमाने पत्र लिहा. प्रेम मागायला घाबरू नका. तुम्हालाही हक्क आहे. मनातल्या जखमांशी बोला. त्यांचं अस्तित्व स्वीकारा. स्वतःसाठी वेळ देणं गरज, स्वार्थ नव्हे. अडकलेल्या भावनांना मुक्त करा. नवीन सवय लावा. वाचन, योगा, कोर्स करा. मनाचा आवाज ऐका आणि त्याला आदर द्या. निष्कर्ष: कर्क राशीचे लोक खूप गोड पण अतिशय भावनिक असतात. ते सर्वांबद्दल विचार करतात पण स्वतःचं मन अनेकदा दुर्लक्षित करत जातात. हा ब्लॉग म्हणजे त्यांच्या भावनांना एक मोकळा श्वास देण्याचा प्रयत्न आहे. जर तुम्ही कर्क राशीचे असाल, आज स्वतःला विचारा, मी माझ्या मनाला वेळ दिला का? मित्रांनो, हा जर ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.